नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बनावट नोटा तयार करणाऱ्या जोडप्यास अटक, सात लाखाचा मुद्देमाल जप्त, आर्थिक गुप्तवार्ता विभागाची कारवाई. स्कॅनर प्रिंटरच्या मदतीने एका हॉटेलमध्ये बनावट नोटा तयार करणाऱ्या महिला व पुरुषाला नवी मुंबई गुन्हे शाखेच्या आर्थिक गुप्तवार्ता पथकाने अटक केली आहे. त्यांच्याकडून बनावट नोटा, बारा मोबाईलसह एकूण सात लाख आठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. विवेक पिपल आणि अश्विनी सरवदे अशी संशयित आरोपींची नावे असून त्यांना पंचवीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Rabale M I D C police ठाण्याच्या हद्दीत महापे एम I D C परिसरातील हॉटेल कुणाल पॅलेस येथील रूम नंबर एकशे नऊमध्ये एक इसम व एक महिला राहण्यास असून त्यांच्याकडे अनेक मोबाईल, लॅपटॉप, प्रिंटर असे साहित्य असल्याने ते कोणतातरी संशयास्पद व्यवसाय करतात अशी गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी एफ आय यू म्हणजेच फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र पाटील यांना पथकासह चौकशी करण्याचे आदेश दिले. त्यानुसार एफ आय यू पथकाने हॉटेल कुणाल पॅलेस येथे जाऊन चौकशी केली. विवेक कुमार प्रेमबाबू पिपल, वय वर्ष पस्तीस, राहणार नवीन पनवेल, सेक्टर दहा, कमला पार्क, बी दोनशे एक, प्लॉट नऊ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस, पनवेल, जिल्हा रायगड. अश्विनी विश्वनाथ सरवदे, वय वर्षे छत्तीस, राहणार कादरसा किनाल, नानापुरा, पंधरा त्र्याऐंशी, सुरत, राहणार गुजरात हे संशयास्पद आढळून आले. त्यांची चौकशी केली असता विवेक कुमार याने हॉटेलमध्ये वाद नको असे सांगितले व एफ आय यू कार्यालयात आले. त्यांच्याकडून असलेले दोन लॅपटॉप, बारा मोबाईल फोनबाबत विचारपूस केली असता समाधानकारक उत्तर मिळाले नाही. यावरून पोलिसांचा संशय बळावल्याने नमूद इसमाचे लॅपटॉप व मोबाईलची सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक रोहित बडंगर व पथकाने सायबर एक्सपर्ट सुशांत पाटील यांच्या मदतीने तपासणी केली. त्यावेळी संशयितांच्या ताब्यातील एच पी कंपनीच्या मिनी लॅपटॉप व आयफोन तेरामध्ये वीस, पन्नास, शंभर, दोनशे व पाचशे असे नोटांचे दोन्ही बाजूने स्कॅन केलेले फोटो दिसून आले. पोलिसी खाक्या दाखविल्यानंतर त्यांनी वरील साहित्य वापरून छापलेल्या बनावट नोटा त्यांच्या गाडीत असल्याचे सांगितले. त्यावरून त्यांच्या चारचाकी वाहनाची तपासणी केली. हँडबॅगमध्ये पाचशे व शंभर रुपयाच्या बनावट नोटा त्याने काढून दिल्या. या नोटांचे बारकाईने निरीक्षण केले असता त्या भारतीय चलनातील नोटांची कलर प्रिंट असल्याचे दिसून आले. गाडीच्या मागील सीटवर स्कॅनर, प्रिंटर व बनावट नोटा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य आढळून आले.
नवीन बातमीसाठी Raigad Bhumi News चॅनलला सबस्क्राईब करा.